नमस्कार, मी DCP doctor Vaishali Kodukar, police आयुक्तालय सोलापूर शहर. यापूर्वी देखील माननीय पोलीस आयुक्त अंकुश शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर आयुक्तालयाच्या हद्दीत जे काही अवैध सावकारी चालू होती त्याच्यावर आपण बरेच कायदेशीर कारवाई केलेली आहे. बरेच अवैध सावकार जे आहेत त्यांनी सोलापूर शहरातील जे काही गरीब लोक आहेत, जे गरजू लोक आहेत त्यांना वेठीस धरलं होतं, त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई केलेली आहे. गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे. काही जणांच्यावर स्थानबद्ध ची देखील कारवाई करण्यात आली आहे. बऱ्याच सावकारांना आपण तडीपार देखील केलेला आहे. अजूनही चित्र म्हणावं तितकं बदललेलं नाही आहे, कारण अजून बरेच गरजू असे आहेत, बरेच गरीब लोक असे आहेत जे भीतीपोटी किंवा हे सावकार आपल्या अडल्या नडल्या वेळी आपल्याला मदत करतात या आशेपोटी पोलिसांकडे तक्रार करायला येत नाही आहेत. पण काही केसेसच्या अगदी आम्ही जेव्हा खोलीपर्यंत शिरलो त्यावेळेला अशा गोष्टी निदर्शनास आल्या की सोलापूर शहरातले जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, जे सरकारी नोकर म्हणून रिटायर झालेले आहेत, ते कर्मचारी या अवैध सावकारीच्या विळख्यात इतक्या वाईट परिस्थितीने म्हणजे गुरफटून गेलेले आहेत की जवळपास 20-20 वर्ष त्या सावकारांचे कर्ज हे फेडत आहेत. तर आणि या सावकारांकडे यांचे पेन्शनचे सर्व कागद, ATM cards, passbook वगैरे या सावकारांकडे आहेत. जशी पेन्शन बँकेमध्ये जमा होते तसे सावकार त्यांच्या दरवाजात जातात, त्यांना गाडीमध्ये घालतात किंवा गाडीवर बसवतात आणि त्यांच्या नावे जी पेन्शन जमा झालेली असते ती पेन्शन विड्रॉ करतात, त्यातले 1-2 हजार त्यांच्या हातावर टेकवतात आणि उरलेले सगळे पैसे स्वतः घेऊन जातात. या VCS सायकलमध्ये हे जी गरीब आणि गरजू जनता जी अडकलेली आहे यांनी कुठंतरी समोर येणं गरजेचं आहे. मान्य आहे की अडलेल्या नडलेल्या वेळेला ते मदत करतात, 500-1000 रुपयांची मदत, पण माझी ही विनंती आहे आपल्याला की आपण जर तक्रार दिली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई जर झाली तर आपल्याला जी मिळणारी सरकारकडून जी पूर्ण पेन्शन आहे, सरकार पेन्शन आपल्याला यासाठी देते कारण तुम्ही आयुष्यभर सरकारचं काम केलेलं असतं आणि उतारवयात आपल्या कुटुंबाला, आपल्याला, आपल्या पत्नीला जी उदरनिर्वाहासाठी गरज असते त्यासाठी पेन्शन दिली जाते आणि आपण ती जर पेन्शन खाजगी सावकाराच्या, अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तीच्या घशात जर घालणार असू तर हे बिलकुलच चुकीचं आहे. कारण सरकार जी तुम्हाला पेन्शन देते ती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी पुरेशी आहे. त्यामुळे 500-1000 रुपयाची मदत सावकारकडून घेणं आणि स्वतःची पूर्ण पेन्शन महिन्याच्या शेवटी स्वतःसाठी वापरणं यामध्ये खूप फरक आहे. आणि यासाठी आम्ही हा विशेष प्रयत्न करतोय की असे कोणी खरोखरच या सगळ्या चक्रव्यूहामध्ये अडकलेली जर काही कंप्लेनंट असतील, फिर्यादी असतील तर त्यांनी निश्चितच पोलीस स्टेशनला यावं. आम्ही सर्वतोपरी यामध्ये मदत करण्यासाठी प्रयत्न करू. काही लोक घाबरतात की आपण तक्रार दिली तर हे सावकार लोक गुंड बाळगून असतात किंवा गुंड प्रवृत्तीचे असतात, ते आपल्याला हल्ला करतील, मारतील किंवा दहशत निर्माण करतील. तर या पद्धतीने घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही आमच्याकडून पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर तुम्ही तक्रार दिल्यापासून ते तुमचे चार्जशीट दाखल होईपर्यंत तुमच्या संरक्षणाची देखील जबाबदारी पोलिसांची असेल. आमची हीच या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे की तुम्ही या अवैध सावकारीच्या चक्रव्यूहातून बाहेर पडावं आणि सरकारने जे तुम्हाला तुमच्या म्हणजे पेन्शन लाईफमध्ये किंवा रिटायरमेंट लाईफमध्ये जे काही तुमच्या उदरनिर्वाहासाठी जी काही रक्कम दिलेली आहे ती तुम्ही स्वतःसाठी वापरावी, नका सावकारांसाठी द्यावी. कारण वर्षानुवर्ष तुम्ही हे करता आहात, वर्षानुवर्ष व्याज देता आहात, तरीसुद्धा अजून मुद्दल फिटलेली नाही आहे सावकाराची. असं वाईट चित्र देखील काही ठिकाणी पाहायला मिळतं. आतापर्यंत आपण बरीच कारवाई केलेली आहे, माननीय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे, पण तरी देखील अजून काही सेक्शन्स असे आहेत की जे पोलिसांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. तर त्यांनी माझी कृपया त्या सर्वांना विनंती आहे की आपण बिनधास्तपणे न घाबरता पोलीस स्टेशनला यावं. सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी जातीने यामध्ये लक्ष देतील आणि आपल्याला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करतील आणि तुमचं रक्षण करण्यासाठी किंवा कायदेशीर मार्गाने तुम्हाला तुमचा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हे आतापर्यंतच्या 2 वर्षाच्या कालावधीतल्या पोलिसिंगनी आपल्याला लक्षात आलं असेल आणि इथून पुढं देखील माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली हे पोलिसिंग असंच गरीब आणि गरजू लोकांसाठी उपयोगाचं ठरेल असं चालू राहील. तर माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती राहील की आपण निर्भीडपणे न घाबरता समोर यावं आणि आपल्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी पोलिसांपर्यंत पोहोचवाव्यात. अगदीच पोलीस स्टेशनला जाता नाही आलं, माननीय पोलीस आयुक्त सर आहेत, मी आहे, ACP officers आहेत, त्या ठिकाणी देखील आपण आपली तक्रार देऊ शकता. तर आम्ही खरोखरच आपण जर या ठिकाणी गरजू असाल किंवा या ठिकाणी जर तुम्ही खरोखरच होरपळत असाल तर तुमच्यासारख्या कंप्लेनंटची आम्ही वाट पाहतो. Thank you.